आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
शिवसेनेच्या वतीने श्री दिनेश भाई घाग यांनी केली बस स्टॉपची मागणी. नागोठणे रोशन पत्की. शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी माननीय व्यवस्थापक, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, पनवेल येथे जाऊन तसेच माननीय व्यवस्थापक प्रमुख, ST परिवहन कार्यालय, रामवाडी, तालुका पेण यांची भेट घेऊन कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबबाई रामविलास अग्रवाल विद्यामंदिर, नागोठणे येथील शाळेसमोर आणि रुची हॉटेल शेजारी नागोठण्याहून पोलादपूरच्या दिशेने आणि नागोठणे येथून मुंबईकडे जाणाऱ्या ST बस थांबवण्यासाठी आज विशेष मागणी केली. उपतालुका प्रमुख रोहा मनोजजी खांडेकर आणि सुमितजी काते यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना विभाग संघटक श्री दिनेशभाई घाग आणि युवासेना अध्यक्ष श्री संदीप वाजे यांनी प्रत्यक्ष जाऊन एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. नागोठणे संकुलामध्ये 2000 ते 2500 विद्यार्थी शिक्षण घेत असून 70 ते 80 शिक्षक सेवेत आहेत. तसेच वासगाव, पिंपळवाडी, लावेचीवाडी, नागोठण्यातील KMG विभाग आणि परिसरातील लोकांची मोठ्या प्रमाणात येथे रहदारी असते. त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक, नागरिकांची समस्या पाहून नेहमीच लोकांच्या समस्या सोडवणाऱ्या श्री दिनेशभाई घाग यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. संबंधित अधिकारी वर्गाने सुद्धा सकारात्मक भूमिका दाखवली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या मागणीची पूर्तता होईल अशी आशा श्री दिनेशभाई घाग यांनी व्यक्त केली.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.